मुख्याधिकाऱ्याची बदली झालीच पाहिजे भ्रष्टाचारी मुख्याधिकाऱ्याची बदली झालीच पाहिजे मुर्दाबाद मुर्दाबाद झोपलेले शासन जागे झालेच पाहिजे शासन जागे झाले पाहिजे झोपलेले शासन जागे झालेच पाहिजे जे मुख्याधिकारी आहेत मनीषा वडेपल्ले यांच्याविरोधात आम्ही मागील तीन वर्षापासून भ्रष्टाचाराच्या तक्रारी करत आहे तेरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी मान्य जिल्हाधिकारी साहेबांनी त्यांच्यावर एक समिती गठीत केलेली आहे आणि त्यांच्यावर वीस मुलगावर भ्रष्टाचारी चौकशी करा म्हणून उस्मानाबादचे जे उपजिल्हाधिकारी आहेत संतोष राऊत यांच्याकडे ते प्रकरण त्यांनी दिलेलं आहे आणि सध्या नगरपालिकेच्या निवडणुका चालू आहेत ह्या निवडणुकामध्ये जे मनिषा वडेपल्ले आहेत हे एका व्यक्ती विशेष व्यक्तीला ते फायदा पोहोचवण्याच्या उद्देशानं बरेचसे काम करत आहे आणि आम्ही विरोधकांच्या वार्डामध्ये आमच्या प्रभागामध्ये त्यांनी आम्हाला नुकसान होईल अशा हे त्यांनी सगळं काम करत आहे आणि विशेष म्हटलं तर ते त्यांचा कार्यकाळ साडेचार पाच वर्षापेक्षा जास्त झालेला आहे आणि यापूर्वी शासनाने त्यांना प्रमोशन केलेलं आहे प्रमोशन त्यांची गद्दी झालेली असतानासुद्धा त्यांना मागील आम्ही तक्रारी करत असतानासुद्धा त्यांना रिलीव्ह केलेलं नाही आणि निवडणूक आयोगाचा नियम आहे की तीन वर्षापेक्षा जास्त पुन्हा प्रशासकीय अधिकारी असतात तर त्याची बदली झाली पाहिजे आम्ही सतरा दहा पंचवीसला निवेदन दिलं होतं मान्य जिल्हाधिकारी साहेबांना त्याचा उत्तर नाही आलं म्हणून परवा आम्ही अठ्ठावीसला अठ्ठेचाळीस तासाची मुदत दिली होती आणि त्या मुदतीतसुद्धा त्यांनी साधा प्रश्न पत्राचं उत्तर द्यायचं सुद्धा प्रशासनाकडून दक्षता घेतलेली नाही किंवा त्यांनी स सौजन्य दाखवलं नाही आणि आम्ही अठ्ठावीसच्या पत्रात सांगितलं होतं की जर आपण अठ्ठावीस तारखेला जर अठ्ठेचाळीस तासात त्यांची बदली नाही केली तर आम्ही हलगी वाजू आंदोलन करू आणि त्याप्रमाणे आम्ही आज आंदोलन करत आहोत पुढच्या आंदोलनाची दिशा काय असेल तिथे नाही आमचं म्हणणंच असं आहे की त्याची बदली झालीच पाहिजे आता हा म्हणजे आम्ही ही हलगी ह्याच्यासाठी वाजवतो प्रशासन हे जाग्रत झालं पाहिजे जर जागृत होत नसेल तर आम्ही परंडा नगरपालिकेमध्ये चोवीस तास हलगी वाजू जिथं नगरपालिकेच्या निवडणुका प्रक्रिया चालू आहे कारण जोपर्यंत ती सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी हातलं जात नाही किंवा त्याची बदली होत नाही आम्ही आमचं आंदोलन चालू ठेवू तुम्ही म्हणता वे, हो की एका विशेष व्यक्तीला त्याला व्य व्यक्तीविशेष कोण आहे म्हटलं तर जे आता सत्ताधारी पक्ष होते त्यांच्यासोबत मागील तीन वर्षापासून आज आहे पण ताख्या पोरांड्या शहराला माहीत आहे की प्रशासन कुणासोबत हात मिळवून काम करत आहे आणि त्यांच्या म्हणण्याप्रमाणे रचना करण्यात आली आहे त्यांच्या म्हणण्याप्रमाणे जे तर निवडणूक आयोगाचा नियम आहे की मतदाराची संख्या वार्डामध्ये समसमान सं� असली पाहिजे एक वार्ड पंचवीसशे आणि एक वार्ड दहाशेच आहे म्हणजे पंधराशे मताची तफावत आहे वास्तविक पाहता वरडाची लोकसंख्या म्हणजे मतदारसंख्या सतरा हजार दोनशे चारशे ते तीवीस त्याप्रमाणे साडेसतराशे मताचा एक वार्ड झाला पाहिजे प्रभाग झाला पाहिजे होता म्हणून तसे न नकारलं काही प्रभाग तीन हजारचे केलेत काही अडीच हजारचे केलेत काही हजारचे केलेत काही बाराशे केले के म्हणजे परिस्थिती के बघून त्यांना फायदा पोहोचण्याचे उद्देशाने ते केलेले आणि त्यांना ऑब्जेक्शन दिल्यानंतर त्याची हिअरिंगसुद्धा त्या मॅडमने घेतली नाही वास्तविक पाहता कुणीही ऑब्जेक्शन घेतल्यानंतर त्याची हेअरिंग झाली पाहिजे रजिस्टर त्याचा निकाल दिला पाहिजे तसं नाही करताना प्रत्येकाचा आराज त्यांनी निकाली काढले